नर्मदे हर. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून चैतन्यवाडी आश्रमामधून चहाच्या प्रसादीचे ग्रहण करून आम्ही आपल्या परिक्रमेतील दिवस बत्तीसावाला सुरुवात केली. सुरुवातीला चांगला रोड आला होता, त्या रोडनं आम्ही प्रवास केला. बऱ्यापैकी हिरवळ आणि बाजूला असलेली झाडी आणि अजून सूर्योदय झालेला नसल्यामुळे उन्हाचा कुठलाही त्रास जाणवत नव्हता. त्यानंतर पुढे चालून गेल्यानंतर एक छोटीशी पायवाट डोंगराच्या कडेनं चालू झाली. आम्ही सर्वजण त्या पायवाटेनं चालू लागलो. ही पायवाट आम्हाला मैयाच्याच एका उपनदीच्या पात्रामध्ये घेऊन गेली. येथे सर्वांनी हातपाय वगैरे धुतले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. या मैयाच्या उपनदीचे पाणी अत्यंत नितळ अशा प्रकारचे होते. सुंदर पाणी आणि या मैयाचे पात्रात असे हिरवेगार असल्यामुळे आम्ही तेथे थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. आपण या म मैयाच्या उपनदीचे पात्र पाहू शकता. आजचा आपला व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी काही खास अशी गोष्ट सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. येथे थोडा वेळ विश्रांती घेऊन झाल्यानंतर पुन्हा आम्ही चालायला सुरुवात केली. आमचे पहिले टार्गेट होते तिलकवाडा येथे पोहोचणे. तिलकवाडा येथे साधारण सकाळी नऊ वाजता आम्ही पोहोचलो होतो. तिलकवाडा येथे पोहोचल्यानंतर सुरुवातीला रमणेश्वर महादेव मंदिर येथे दर्शनासाठी गेलो. तत्पूर्वी तिलकवाडा येथे पोहोचण्या अगोदर एका देवीचे मंदिर येथे आम्ही सगळ्यांनी चहाची प्रसादी घेतली. तेथे असलेले घट अत्यंत सुंदर पद्धतीने ठेवण्यात आलेले होते.
तेथे चहाची प्रसादी घेऊन आम्ही तिलकवाडाकडे निघालो. तिलकवाडा क्रॉस झाल्यानंतर आम्ही रमणेश्वर महादेव मंदिर येथे गेलो. नावाप्रमाणेच येथे अत्यंत सुंदर असे शिवलिंग होते. आम्ही रमणेश्वर महादेव यांच्या चरणी लीन झालो.
सारे तारों का मन भी मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
रमणेश्वर या महादेव मंदिरातून पुढे आल्यानंतर आम्ही मणिनागेश्वर महादेव मंदिर येथे आलो. मणिनागेश्वर मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम मणिनागेश्वर महादेवाचे दर्शन घेतले आणि येथे असलेल्या इतर स्थळांचे देखील दर्शन घेतले. येथे एका फलकावर मणिनागेश्वर यांचे महात्म्य होते, ते वाचले. थोडा वेळ इथेही विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालू झालो. साधारण सकाळचे सव्वा दहा वाजले असावेत. येथे असलेले सर्वात सुंदर श्रीकृष्ण यांची मूर्ती येथील सर्वात महत्त्वाचे आकर्षण. त्यानंतर बजरंगबली, कधी न पाहिलेला असा बजरंगबलीचा अवतार. त्यानंतर येथे असलेले सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे स्वामी विवेकानंद यांचे पुतळा. त्यानंतर आम्ही कपिल मुनी आश्रम येथे येऊन पोहोचलो. हे मंदिर मैयाच्या तटावर अगदी जवळच होते. येथे आल्यानंतर प्रभू श्रीरामाचा परिवार आणि नर्मदा मातेच्या चरणी लीन होऊन आम्ही येथे असलेल्या शिवलिंग येथे येऊन पोहोचलो. तेथे बाबाजी त्यांची पूजा चालू होती. थोडा वेळ तेथेच थांबून येथे असलेल्या बाबाजींनी आम्हाला लाडूची प्रसादी दिली आणि पुन्हा आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरून पुढे चालू लागलो. मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना जी ऊर्जा येत होती ती शब्दात न व्यक्त करणारी होती. मैयाच्या किनाऱ्यावरून अगदी सहज आणि सुलभ अशा पायवाटेने आम्ही पुढे जात होतो. आणि हो, आपल्या सगळ्या दर्शकांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आपले दर्शक जेवढे असतील त्यांना एक खुशखबर आम्ही देत आहोत, ती म्हणजे जे पण सबस्क्रायबर आपले जेवढे पण व्हिडिओ मैयाच्या परिक्रमेचे असतील तेवढे पूर्ण पाहून नर्मदे हरची कमेंट करून व्हिडिओ चालू असताना मैयाचा नामजप करतील अशा दहा सबस्क्रायबरना आम्ही मैयाचा प्रसाद पोस्टाने पाठवणार आहोत. त्यामुळे कोणीही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा, जेणेकरून आम्हाला तुमच्या पर्यंत मैयाचा प्रसाद पोहोचवता येऊ शकेल. येथे पुन्हा आम्ही मैयाच्या पात्रामधून पुन पुढे चालू लागलो. ऊन बरेच वाढले होते. आम्ही अटकेश्वर महादेव मंदिर येथे येऊन पोहोचलो, परंतु दुपारच्या भोजनाची वेळ झालेली होती. त्यामुळे आम्ही तेथे दुपारची प्रसादी न करता थोडा वेळ विश्राम करून पुन्हा पुढे चालू लागलो. हे देवस्थान देखील मैयाच्या किनाऱ्यावर होते. त्यानंतर पुढे गरुडेश्वर शिवमंदिर येथे येऊन पोहोचलो. गरुडेश्वर शिवमंदिरात दर्शन वगैरे करून झाल्यानंतर येथेच असलेले बालकृष्ण यांच्या येथे सुंदर अशी मूर्ती होती. त्यांचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा पुढे चालू लागलो. साधारण संध्याकाळी सहा वाजता खडगदा येथे येऊन पोहोचलो. येथे आल्यानंतर सुरुवातीला आपली पूजा अर्चना करून संध्याकाळची प्रसादी घेतली आणि निद्रिस्त झालो. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.